मित्रांनो, सुप्रसिद्ध रील स्टार v v s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा उर्फ v v s मामा शिट्टीवाले मामा. पाहू शकता मित्रांनो, माझा दोन एकर शाळू काढायचं काम चालू आहे आणि मी आत्ताच ठाकरवाडी म्हणजे आमची मीनाबाई यांची माणसं घेऊन आलेलो आहे शिंदे. पहा मित्रांनो, आत्ताच त्यांना दहा माणसं आहे, दहा जेवण मटण बकरू सगळं खायला घातलेलं आहे. पहा मित्रांनो, सोन्यासारखी माणसं आहे आणि दोन एकर शाळू आज ते काढून टा हे करणार आहे, बांधून ठेवणार आहे आणि बांधल्यानंतर ते निसणार आहे. निसल्यानंतर कुणाला लागलं तर शाळू घेऊन जा. दोन हजार कडबा निघन मित्रांनो, कुणाला लागलं तर शाळू घेऊन जा. दोन हजार कडबा आहे v v s मामाचा, पाहू शकता मित्रांनो. विशेष म्हणजे ना नफा ना तोटा ह्या बेसवर कडबा देणे आहे. भाव चाललेला आहे बत्तीसशे रुपये, मी पस्तीसशे रुपयांनी तुम्हाला देईन. कोणाला लागलं तर घेऊन जा. v v s मामाचा कडबा आठ फुटाचा झालेला आहे, पाहू शकता मित्रांनो, वाळलेला कडबा आहे. आणि पहिला हिरवा असताना मी दोन एकर विकलेला आहे, दोन एकर आत्ता विकणार आहे मित्रांनो, पाहू शकता. धन्यवाद. आज दिनांक आहे पंधरा दोन दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार, मारुती रायाचा वार. धन्यवाद मित्रांनो. पाहो किती हो शेतकऱ्याचं हाने. मी सुपर सिधर v v s मामा हो, सकाळी सहाला शेतात आलोय. आता उन्हाचा टाइम झालाय, अजून मामीने भाकरी नाही आणल्या हो. आला फोन, हे असं आहे, शूटिंग चालू झाली की फोन येतो. काय बॉय. पाहू शकता मित्रांनो, माझा शाळू शाळू ए शाळू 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 v v s मामाचा शाळू पाहू शकता. सकाळी सहा वाजल्यापासून वावरात आहे. पहा मित्रांनो, पोकार शाळू, दोन एकर शाळू आहे. कोणाला लागलं तर घेऊन जा. मामाची हाईट आहे सहा फूट दोन इंच, शाळू आहे दहा फूट, पाहू शकता तुम्ही. वा, अहो शेतकऱ्याला लय कष्ट हो, लय कष्ट. त्या ठाकरवाडीच्या दहा बाया आणल्या, प्रत्येकाला एक एक दिली आणि परत संध्याकाळी दुपारी जेवण खावान सगळं हो. शेतकऱ्याला नाही हो परवड. तुम्हाला सांगतो शाळू आहे ना हा माझा, तुम्हाला सांगतो मी विकणार आहे, तुम्हाला सांगतो तीन हजाराला विकीन, पण तुम्ही चार हजारांनी पैसे द्या हो, मला नाही परवडलं, शपथ हो, तुमच्या पाया पडतो, परवडलं नाही. तुम्हाला सांगतो लय कष्ट हो आम्हाला, लय कष्ट शेतकऱ्याला हो, लय कष्ट. हा? काय करायचं सांगा ना तुम्ही. अहो एवढं कष्ट करायचं आम्ही. हा?
पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, शाळू एक नंबर आहे. तुम्हाला सांगतो बघा ना किती ऊस गेलाय शाळू हा बघा बघा एवढा ऊस जायसाठी किती कष्ट लागले सांगा ना तुम्हाला. हा एवढा शाळू ऊस हो पहा ना. अहो मी जर ऊस लावला असता ह्या वावरात तर मी लाखोनी पैसे कमावले असते. पण आता तुम्ही सांगा, हे शेतकऱ्यांची बैल, आपली बैल, आपण बैलगाडा, आपण फायनल सम्राट. मी एक बैलगाडा मालक आहे, तुम्ही एक बैलगाडा मालक आहे, मग व्यवस्थित पैसे द्या हो. शाळू घेऊन जा, दोन एकर शाळू आहे, दोन हजार निघेल, काय पैसे द्यायचे ते द्या. तुम्हाला सांगतो तीन हजार रुपयांनी खपत असेल तर तुम्ही चार हजारांनी पैसे द्या. कुठे लोकांचं आहे, आपला आहे v.v.s मामा आपला आहे, मामा आपला आहे, तुम्ही न्या ना शाळू, काय अडचण आहे तेव्हा. बैलांना तर द्यायचं, तुमची बैल काय मायली बैल काय, तुम्ही झोपली तुमच्या नाव काय, मी झोपली माझ्या नाव काय, आपण एकच आहे. तेवढं नाही म्हणू नका. तेव्हा का सकाळपासून त्या पोरीनीच टाइमपास करते, दाखव त्यांना टाइमपास करते तो टाइमपास. हा फुकट पैसे द्यायचे का? हा दोन्हींनी दोन गालास घेतल्यात आणि दोन्हींनी दोन गालास पिली. आता बरं हांडा संपवला हो अख्खा. हा मी सारखं आणायचं का यांसाठी? अख्खा हांडा संपवलाय. हा हे म्हातारे वेगळं इकडं. हा दाखव त्याला, पुढे जाऊ, तिकडे जाऊ, तिकडे दाखव. पहा ना ह्या शिक्षिका आहे. हा किती कष्ट करायचे यांनी, तिकडे पोरही शिकवायची, बरं इकडे शाळूही काढायचा. हा असं आहे का ना? चांगलं दाखव मला त्याला. पहा ना मित्रांनो, हा शाळू दाखव मला आपला. पहा मित्रांनो, एवढा शाळू निघालेला आहे सकाळपासून. दहा माणसं कामाला आहे, दहा माणसांनी एवढा शाळू काढलाय. म्हणजे मी शेतकरी नसून ते बी शेतकरी आहे, पण किती किती टाइमपास चालू आहे ते ह्या दोघींवरून लक्ष देतोय टाइमपास. तेव्हा ती पिती एक हांडा संपवला तिने. अहो ऐका ना, अजून दोन वाजता यांना जेवण, मग यांना भेळ लाडू, हा लय खर्च पण नको चालू आहे ना पुढे. पहा मित्रांनो, सांगा ना तुम्ही, लय कष्ट हो, लय कष्ट v.v.s मामाला लय कष्ट. हा बरं पिकवणंही सोपं नाही ना, ऊस लावला असता. आता मी डाळिंबाची शेती करणार नाही तर सीताफळाची करणार. मित्रांनो कोणाला जर शाळू माही शाळू लागला तर घेऊन जा. काय आणि दुसरी गोष्ट, माझी जमीन कुणी खंडाने घ्या. मला वर्षाला दोन एकर खंडा, मला आहे ना वर्षाला दोन एकर माझ्या जमिनीचं दहा हजार रुपये द्या. मित्रांनो तुम्ही जमीन करा, मला आनंद वाटेल. पण मी नाही आता मला काय माहिती होत नाही. आल्या बघा त्या दोघी, दाखवा. तास झालं बसल्या होत्या हो वावरात, तास झालं हो दोघी तास झाल्या बसल्या होत्या हो.
हा दाखव अक्काला दाखव, हिला दाखव सांग. किती कष्ट करायचे सांगा ना. देवा परवडलं पाहिजे हो, देवा परवडलं पाहिजे. शेतकरी हो v.v.s मामा, सांगा ना तुम्ही. आता दिस पुढं आलाय, काम किती झालंय हा शेतकऱ्यांनी करायचे काय हो. त्याकरता मित्रांनो हा शाळू ना नफा ना तोटा या बेसवर तुम्ही घेऊन जा. शाळू दोन एकर आहे, फक्त हिरवा आहे. थोडं दान तुम्हाला निम्म न्या, तुम्ही मला निम्म ठेवा आणि जा घेऊन. हा तुम्ही शेतकरी मी शेतकरी, नाही तुम्हाला दिलं काय तुम्ही मला दिलं काय, शेवटी घरातच जाणार आहे ना. जाऊ द्या. आता ह्या पोरींना म्हणलं, बायांना म्हणलं न्या तुम्हाला निम्म. आता त्यांनी निम्म घेतलाय का थोडं थोडं काढून, हा नेतील त्यांना दहा दहा वीस वीस, त्यांनी पन्नास पन्नास किलो घेतलं, हिने पन्नास किलो घेतलं. जाऊ द्या बिचाऱ्यांना, खाऊ द्या मरू द्या, आपली लोक आहे. हा आता हे घे.
ललिता मोजेतच नाही.
पहा मित्रांनो लय कष्ट हो v.v.s मामाला. हा पहा ना, सकाळी आलो हो मामा, सांगा ना. अहो चार गाड्या खत टाकला आतापर्यंत हो. हा मग शाळू सोन्यासारखा झालाय हो. सोन पिकलंय v.v.s मामाच्या शेतात. हा वा पहा मित्रांनो, वा दोन एकर शाळू आहे, एक एकर हे वावर, एक एकर ते वावर. पहा मित्रांनो शाळू शाळू, एक एकर हे एक एकर ते. हा नाना फाना तोटा हे बेसवर v.v.s मामा शाळू देणार तुम्हाला. धन्यवाद. लई अवघड हाय गड्या उमजायला बाप रे, उमजायला बाप रे. पाहू शकता मित्रांनो, माझा शाळू काढायचं काम चालू आहे आणि दहा माणसं घेतलेली आहे शाळू काढायला. आज ताशी दहा वापळ्या झालेल्या आहेत. काय बोलणार हो आपण, सांगा ना तुम्ही. माणसं दहा वाजता आल्यात वावरात, भाकरी खाल्या, अकरा वाजले तंबाखू खाली, गुळणा केला, मिसरी लावली. बारा वाजले, बारा वाजता माणसं कामाला चालू झाल्या हो. दोन वाजता परत जेवायचं त्या आणि परत पाचला सुट्टी करायची. किती काम होतंय हो सांगा ना. अहो किती पैसे जातात हो. आणि लोक म्हणतात मामा मामा शाळू काय भाऊ हो तुमचा, पा शाळू काय हो भाऊ मामा तुमचा, आणि किती फुटे तुमचा शाळू, किती वाढलाय आणि केवढ्याला द्यायचा आणि किती पेंड्या निघाल्या.
पाहू शकता मित्रांनो, दोन एकर शाळू आहे हो, दोन एकर. आता किती पेंड्या निघाल्या, किती शाळू आहे आणि किती ऊच आहे तुम्ही सांगा. आता कसं काय करायचं? जाऊ द्या, मरू द्या. तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे. शेवटी काय आहे, तुम्हालाही परवडलं पाहिजे, मलाही परवडलं पाहिजे. पण एवढंच की शाळू हा चाललाय आपल्या जनावरांसाठी, म्हणजे आपण बैलगाडा प्रेमी आहोत म्हणून शाळू द्यायला परवडतो. तुमच्या बैलांनी खाला काय, माझ्या बैलांनी खाला काय, माझ्या जनावरांनी खाला काय, तुमच्या जनावरांनी खाला काय, शेवटी आपण एकच आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, आपण आपल्या माणसाला कधीच क जास्त भावात शाळू द्यायचा नाही. जे मिळेल त्या भावात शाळू विकायचा, हे व्ही व्ही एस मामाचं धोरण असतं. मागच्या वर्षी म्हणजे मागच्या वेळी एक दोन तीन महिन्यापूर्वी शाळू हिरवा होता, तर मी तो शाळू कमी भावात देऊन टाकला. आपली जनावरं आहे, शाळू गोंड्यावा आला आणि आपल्या जनावरांना दोन एकर शाळू विकून टाकला. मित्रांनो, स्वस्त देऊन टाकला. त्यावेळी लय पैसे नाही झाले, पण नाही होऊ द्या, जनावरं आपली आहेत. शाळू मी मित्रांनो पंधरा हजार रुपयाला दिला दोन एकर. आता शाळू काढून झालेला आहे, त्याचे दाणे होतील. दाणे हे दोन एकर आम्हाला ज्वारी होईन त्याची, शाळू होईन त्याचा. आम्ही बेण्याला ठेवू. काही काही तुम्हाला शेत तुम्हाला कोणाला लागलं तर तुम्ही घेऊन जा शाळू आमचा, ज्वारी घेऊन जा घरी खायला, किंवा तुम्हाला कोणाला शाळू लागला तर शाळू न्या, तुम्हाला तुमच्या जनावरांना खाऊ द्या. माझ्या जनावरांनी नाही खाल्लं तरी चालेल, पण तुमच्या जनावरांना खाऊ द्या. शाळू हा घेऊन जा, ना नफा ना तोटा ह्या बेसवर व्ही व्ही एस देणार आहे. पहा मित्रांनो, सकाळपासून दहा माणसं शाळू काढायचं काम करतात, आपलीच माणसं आहे. जाऊ द्या, काय हरकत नाही. त्यांना मी रोज आहे, त्यांना एका व्यक्तीला पाचशे रुपये अशी दहा माणसं आहेत. जाऊ द्या मित्रांनो, दोन एकर शाळू नाही काढून झाला आज तर उद्या होईन, पण माझे आज पाच हजार, उद्या पाच हजार, अशी दहा हजार मजुरी जाईन. जाऊ द्या गेली तर, पण त्यांना रोजगार भेटला, त्यांना काम भेटलं. आता ते शाळू काढून निम्म एक वावर शाळू काढून होईल आज एक शाळू, उद्या होईन एक एकर. जाऊ द्या मित्रांनो, आणि असंच कुणाला लागलं तर शाळू घेऊन जा. व्ही व्ही एस मामाचा आठ फुटाचा शाळू आहे, सात फुटाचा शाळू आहे, सहा फुटाचा शाळू आहे, पाच फुटाचा शाळू आहे. सगळा शाळू एकसारखा नसतो, थोडा कमी असतो, थोडा जास्त असतो, पण पिंडी ही आठ फुटाची दिसती. मित्रांनो, कुणाला लागला तर शाळू घेऊन जा. दोन हजार शाळू आहे, तुम्हाला सांगतो. बत्तीशानी शाळू कुणाला लागलं तर देईल, पण तुम्ही मला पस्तीशानी पैसे द्या.
का तर तुम्ही आपले, मी तुमचा आहे, शाळू घेऊन जा. आणि v.v.s मामाला यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाला सस इंस्टाला जर फॉलो नसेल केलं तर v.v.s मामा फॉलो करा. यूट्यूबला v.v.s मामा तीनशे एक्कावन्न सबस्क्राईब करा आणि फेसबुकला v.v.s मामा ॲड फॉलो करा. मित्रांनो, तुम्ही माझे नेहमी लक्षात ठेवायचं, आपल्या माणसांना कधीही आपण आपल्या माणसाला कमी लेखायचं नाही. म्हणून आपला शाळू दोन रुपये जरी कमी आले तर मी देऊन टाकणार आहे. मित्रांनो, तुम्ही माझे, मी तुमचा आहे. गेले धन्यवाद. परत एकदा तुम्हाला सांग लागला तर घेऊन जा आणि कमी भावात न्या, जास्त भावात न्या, काय भाव असन त्याप्रमाणे पैसे द्या मित्रांनो, पण शाळू घेऊन जा. v.v.s मामाचा शाळू आहे. पहा मित्रांनो, भरपूर अशी लो मुलं कामाला आहेत. पहा मित्रांनो, वा, नाद एकच जीवनाचा आनंद. पहा मित्रांनो, वा, धन्यवाद. आता थोड्या वेळात मामी भाकरी घेऊन येईन सगळ्यांना. मग आपण सगळे गोळ्या मेळ्याने जेवू. दोन वाजता जेवणाचा टायमिंग आहे त्यांचा. मग आपण गोळ्या मेळ्याने जेवू, काही हरकत नाही. आपली लोक आहे, थोडी लाडू आणलेली आहे ती पाच किलो, थोडी जिलबी आणलेली आहे पाच किलो, थोडी भेळ आणलेली आहे दोन किलो. सगळे मिळून आपण गोळ्या मेळ्याने खाऊया आणि सर्वजण मिळून मिसळून काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते पटायचं बिटायचं सगळं मायाक लागलं, जुळून द्यायचं काम पार माऊ. ए आका जमन का सांग ना, जुळून देतो ना मी. काय ए ऐक ना, चांगला आहे गोडा, मग गोड लागतो कसा? बाळा वडा गोड आहे का काय तिखट आहे सांगते. आळणी का काका वडा? बघू बरं तुला वडा पाहू शकता मित्रांनो, आपण सगळे एकाच आहे, एकच माणसं आहे सगळी. तुम्ही गरीब आणि मी श्रीमंत, तसं काय नाही. आपण गोळ्या मिळाने खायचं वडापाव. बरं, या माणसाने सात वडापाव खाल्लं, या पोरीने दहा खाल्लं, त्यांनी नऊ आणि या पोरीने पाच आणि ह्या पोराने तीन आणि मला एकच दिला. फायदा आहे का सांगा? काम आम्ही दोघांनी जास्त करायचं, वडापाव यांनी जास्त खायचं, या म्हातारीने दहा खाल्लं. हा हा सांगा. हं? हं. या पोरीचं वजन किती? वडापाव खाती, नऊ वडापाव खालो. हं? तेव्हा का म्हातारी गप्पा गप एक वडापाव एका घासात गिळली ती म्हातारी. I I I I, बघा हो बघा. <laughs> काय खाणे का काय हो? हा काम म्या जास्त करायचं आम्ही दोघांनी, करणीन म्या काम जास्त करायचं आणि आम्हाला एक एकच वडापाव. म्हातारीला दहा, पोरीला नऊ, तिला आठ, हिला सात. हा लुटलं रे लुटलं, पार शेतकऱ्याला लुटलं रे v.v.s मामाला. पाहू शकता हे ठकोबाईने तिकडेच फिरवलं तोंड तिथं. हं? मी गपचूप खायचं म्हणून तिकडे तोंड फिरवलं. बघा बघा, गपचूप खाते म्हणून तिकडं तोंड फिरवलेलं आहे. जाऊ दे आता, खाऊ दे, आपलीच माणसं आहे. पण एवढं ना अन्याय नसावं, किती खावा. हा मला ठेवायचं ना एका दोन. हा मी यायच्या आतमध्ये खालो तरी किलोभर जिलबी खाली, पिशवीतच ठेवली तिने. <laughs>